लाल लाल तरीचं मटणाचं कालवण तुमच्या समोर आणि त्याचं निमित्त आहे शेंडीचा कार्यक्रम. आमचा मित्र सचिन जाधवच्या मुलाच्या जावळाचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने ही जेवणाची पंगत आहे. मस्त सकाळी एक बोकडा कापला, दीडशेपेक्षा जास्त आमंत्रण आहेत आणि घरामध्ये आता पूजेची तयारी चालू आहे. अंतापूर ताराबादला दावल मलिक बाबांचा दर्गा आहे, तिकडे सचिन आणि फॅमिली रात्रीच्या वेळेला दर्शन करून आलेले आहेत आणि जवळपास बारा वाजता पूजा चालू झालेली आहे. कारण हे मंडळी रात्री जेव्हा आठ वाजता चांदवडवरनं गेले होते तर तीन साडेतीन वाजेपर्यंत गडावर चढणे, दर्शन घेणे आणि परत खाली चांदवडला येणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये पूर्ण रात्र गेली. आणि मग पूजा थोड्या उशिराने चालू झालेली आहे, बारा वाजलेले आहेत आता, अठरा तारीख आहे. आता हे जे पुजारी आहेत त्यांना वेगळे काहीतरी नाव असू शकतं, आपल्याला ते माहीत नाही आहे. त्यांनी आता हे सगळं मलिदा जो आहे, डाळ, पीठ, तांदूळ, मसाले, नंतर बोकडाचे काही अवशेष, इकडे हा सचिन आणि ज्याचं जावळ आहे तो लहाना चिरंजीव, तशी सगळी मांडणी केलेली आहे इकडे. आता मीही पहिल्यांदाच ही पूजा बघतो आहे, कारण इतर वेळेला काय व्हायचं, आमंत्रण आलं की आपण फक्त मंडपमध्ये जायचं, राम राम श्याम श्याम करायचा, जेवायचं, टाटा बाय बाय आणि घर पकडायचं. आता ही पहिल्यांदा पूजा बघतोय आणि त्याच्यामध्ये जे आता लोबान टाकलं तर लोबानचा अतिशय सुंदर असा वास येतोय. बराच वेळ मंत्रजाप चालल्यानंतर ही पूजा संपन्न झाली आणि पूजा झाल्यावर मग सर्वांनी डोकं टेकून नमस्कार करायचा, थोडं लोबान टाकायचं, असं काहीसं पूजेचं शेवट झाला. आणि मग घरातील सर्व मंडळी, पाहुणे, सचिन, आम्ही सर्व पूजा करून पाठीमागे आता मंडपकडे निघालो.
दोम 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 दोम.
ही पूजा संपन्न झाल्यावर एक प्रसादाचं वाटप झालं, त्याला मलिदा असं म्हणतात. त्याच्यामध्ये मेथीची भाजी होती, गुळाचा काला होता, अतिशय सुंदर असा प्रसाद होता. अंतापूर ताराबादच्या दावल मलिक बाबांचे बरेचसे भक्तगण माझे मित्र आहेत आणि सर्व जाती धर्मातील मंडळी दावल मलिक बाबांना मानतात. एकात्मतेचं प्रतीक म्हणून त्या मंदिराला, त्या दर्ग्याला एक मान्यता आहे. मीही बऱ्याच वेळा तिकडे गेलेलो आहे दर्शनाला. तर असं आता या मलिद्याचं वाटप झालं तर मलिद्याचा आपण प्रसाद म्हणून ग्रहण करू.
मस्त आहे गूळ काला आणि मेथीची भाजी.
हा माझा चिरंजीव आहे प्रतीक.
खाऊ शकतो, एक नंबर.
आणि फायनली पाठीमागे मंडपमध्ये शेंडी किंवा जावळ काढण्याचा जो कार्यक्रम आहे केस करतानाचा, तो आपण जास्त दाखवू शकत नाही, कारण थोडंसं यूट्यूबच्या काही गाईडलाईन्स असतात, त्याच्यामुळे ते नाही दाखवू शकत. तसा हा जावळाचा कार्यक्रम, केस कापायचे आणि आत्याच्या मांडीवरती जी खोबऱ्याची वाटी आहे तिच्यामध्ये टाकायचं. त्यानंतर मग आता जेवणाची गडबड आहे, वाढण्यासाठी मदत करायची आहे. थोडंसं कामानिमित्त बाहेर असल्यामुळे सकाळी आपल्याला यायला जमलं नाही, नाही तर आपण ह्या पूर्ण रेसिपीचा एक व्हिडिओ केला असता. पण प्रचंड ऊन आहे, त्याच्यात या मंडळींनी एवढी तरीची भाजी बनवली आहे, थोडंसं जडच जाईल आता हे तरीवाला जेवण खायला. तर चला आपण आता एक दोन पंगत वाढून देऊ आणि त्यानंतर मग जेवणाचा आनंद घेऊ. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरचे असे गावरान व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींच्या कार्यक्रमांना जात राहा, तिथे मदत करत चला. जेवण वाढणं असेल किंवा पाणी वाटप असेल, कारण आता बऱ्यापैकी हे कोलॅप्स होत चाललेलं आहे. कार्यक्रमांना जायचं, जेवायचं, निघून यायचं. पण ज्या माणसाचा कार्यक्रम असतो त्याला थोडंसं सहकार्य झालं तर त्याच्या इथलं ते कार्यक्रम सोपा होऊन जातो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शक्यतो आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टी, मग ते कुठे लग्नाला गेलो असेल, कुठे कार्यक्रमाला असेल किंवा आपण ज्या गाड्यांवरती फिरतो त्या गाड्यांचे व्हिडिओ असतात. तुम्हाला हे व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असतील किंवा मनोरंजनाचे वाटत असतील तर नक्की तुम्ही सहकार्य करत चला. आपल्या व्हिडिओंना जेवढे जास्त व्ह्यूज येतील, सबस्क्रायबर वाढतील, तेवढं आपलं मनोबल वाढतं. तर आता फायनली जेवायला बसूयात आपण. या मटणाच्या कालवणाला वाढायला एक जाणकार माणूस हवा असतो. रस्सा पोराटोरांकडे दिला तरी चालतो, पण जे पीसेसचं वाटप असतं त्याच्यासाठी एक जाणकार माणूस की ज्याला कोणी ओळखत नसेल, कारण ओळखीचा असला का जरा पॉलिसी होते. तर असा काहीसा गमतीशीर कार्यक्रम असतो. तुम्ही अशा कार्यक्रमांना हजेरी लावली असेल तर कमेंटमध्ये मला तसं सांगा. फार मजा येते अशा कार्यक्रमांना जायला. आणि मी तर शक्यतो टाळतच नाही, मित्रांच्या कार्यक्रमांना जातो म्हणजे जातो. तुम्हीही वेळात वेळ काढून कार्यक्रम अटेंड करत चला. इकडे समोर चुलीवरती भाकरी, भात, चपाती, शाकाहारी लोकांसाठी शेवभाजी असं काहीसं नियोजन होतं. आणि आता पंगत बसलेली आहे, आपण हे जेवणाचा आनंद घेऊ.
मग घ्यायचं ना, मीठ घ्यायचं ना मग.
तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि तुम्ही मला असंच सहकार्य कराल अशी अपेक्षा ठेवतो. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.